jappa मेल्या काय करतोय हो, पेऊक जातोय की काय?
नाही, हैसर समाधी घेऊ गेलोय. दिसता मा तुका पाणी या आता.
अभि मेले ह्या पाणी पितलं मेल असता मेला खडूळ आता मरतलं.
मग खदूळ पाणी येतात पेयतत. पावसाचं पाणी वरसून पडता, मग सध्या खदुळाच पाणी असता. तुका काय पाणी पिवचा काय खदुळा का बरा आता?
मरत थंय मी नदीक नेते तुका, चल ते तळावड्याच्या नाही तर पुलार नेतं. हतीसर मारा नको, थंयसर मेला काहीतरी असा जनावरा बिनावरा चावती, चल.
त्या तळ्याच्या पुलाक काय माका जीव देऊक सांगताय का इतक्या बऱ्या पाण्यात? मिया केदलूसा पाणी कितक्या बरं पाणी माका पुरताला.
मेल्या मरा ने. मेल्या मरा ने, चल चल थांब.
म्या नाही जातलय, हैसरच पेयतलय.
गो चल मेल्या चल, मरा नको गो.
सोड माका, सोड.
अभि मेल्या चल चल, लय जोर आहे मग गो, मरशीत मेल्या चल.
सोड. अगं मर तिया तिया मर, म्या जातय. माका जाऊ दे, माका जाऊ दे, माका म्या जातलय.
गाडीवर बस, मर बस पहिल्या गाडीवर बस.
नाही जातय.
मर पहिले.